Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
दोन वर्षात टेंभूचा सहावा टप्पा पूर्ण करणार, पंधराशे कोटींची तरतूद होणार. आमदार सुहास बाबर यांच्या मागणीवर जलसंपदा मंत्री विखे पाटील यांचं सकारात्मक उत्तर. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. टेंभू योजनेचा सहावा टप्पा आगामी दोन वर्षात टेंभू पूर्ण करणार असून त्यासाठी लागणारी पंधराशे कोटींची तरतूद केली जाईल, अशी ग्वाही राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. आमदार सुहास बाबर यांनी टेंभू योजनेच्या प्रलंबित प्रश्नावर आज मंत्री महोदयांचं लक्ष वेधलं असता त्यांनी टेंभूच्या उर्वरित कामांसाठी सकारात्मक असल्याचं स्पष्ट केलं. याबाबत माहिती देताना आमदार सुहास बाबर म्हणाले, आज सांगली येथील वारणाली इथं राज्याचे जलसंपदा मंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सांगली जिल्ह्याच्या जलसंपदा विभागाचा आढावा घेण्यात आला. यामध्ये टेंभू योजनेबाबत मंत्री महोदयांच्या निदर्शनास खालील बाबी निदर्शनास आणून दिल्या. त्यावर जलसंपदा मंत्री यांनी सकारात्मकता दाखवत टेंभू योजनेस आगामी दोन वर्षात सहावा टप्पा पूर्ण करण्याची ग्वाही दिली. यासाठी लागणारे पंधराशे कोटींची तरतूद केली जाईल असेही सांगितलं. तसेच टेंभू योजनेचे पंप वीस ते पंचवीस वर्षापूर्वी खरेदी केले असल्यानं ते टप्प्याटप्प्याने पंप बदलण्यात येणार आहेत. देवीखिंडी बोगदा सक्षमीकरण करण्याच्या सूचनाही अधिकाऱ्यांना दिल्या गेल्या. टेंभू योजनेचे पंपगृह क्रमांक एक ते पाच पर्यंतच्या सर्व पंपगृहाच्या ठिकाणी अतिरिक्त रोहित्र बसवण्यात यावेत, जेणेकरून विजेविना पंप हाऊस बंद होणार नाही याची काळजी घेण्याची सूचना देखील यावेळी देण्यात आल्या. तसेच राजवाडी तलावाचे व्यवस्थापन सांगली मंडळ कार्यालयाकडे द्यावं आणि राजवाडी तलावाच्या खालील जलसंपदा विभागाच्या जागेवरती पर्यटन आराखडा तयार करावा व तो विभागात सादर करावा. त्या ठिकाणी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पर्यटक भेट देत असतात. खानापूर आटपाडी तालुक्यातील साठवण तलावाच्या खालील वंचित क्षेत्र कॅनलऐवजी पाईपलाईन करण्याच्या तसेच संबंधित प्रस्ताव सादर करण्याचं विभागाला आदेश दिले गेले. या सर्व बाबींचा आढावा घेण्यासाठी टेंभू योजनेची आढावा बैठक मंत्रालय स्तरावर घेण्यात येईल असं नामदार विखे पाटील यांनी आश्वस्त केल्याचं आमदार बाबर यांनी सांगितलं.
सगळे पैसे दिले तर दोन वर्षामध्ये पूर्ण आपला सहावा टप्पा असेल, सगळे पूर्ण होईल. पंप बदलून घेण्यासंदर्भात आपली सगळी चर्चा झाली, दोन्ही महत्वाचे विषय संपले. एक विनंती फक्त, मागच्या मीटिंगमध्ये ट्रान्सफॉर्मरसाठी आपली चर्चा झाली होती, पण त्यांनी सांगितलं की मला टेंडर काढले, वर्क ऑर्डर गेले. फक्त विनंती एवढी आहे की टप्पा एक पासून पाच पर्यंत सगळे ट्रान्सफॉर्मर परचेस करा. फक्त टप्पा एक एचा ट्रान्सफॉर्मर परचेस करू नका, सगळे ट्रान्सफॉर्मर परचेस झाले पाहिजेत. त्या योजनेमध्ये साहेब देवी खिंडीजवळ एक टनेल आहे मोठा, त्या टनेलचं रिपेअर करणं खूप आवश्यक आहे. तो टनेल आता पडायला काही ठिकाणी सुरुवात आहे. तो जर आपण रिपेअर नाही केला आणि जर दुर्दैवाने काही घटना घडली तर साठ टक्के पाणी पूर्ण बंद होऊन जाईल, योजना बंद पडू शकते.
परत पॅचच योजनाच बंद करू एक
त्यामुळे त्याच्यावर ते प्रायोरिटीनं तुम्हाला ते घ्यावं लागेल.
काय गोष्ट
सर, त्याचं
पुढे पुढे कोण
देवीकेंद्री टनेल सर हा आठ किलोमीटरचा टनेल आहे. खानापूर आणि
पॉईंट आहे फक्त की तो टनेल त्याच्यात तो हे झालेला आहे आणि तो कधी पडण्याची शक्यता आहे, ही वस्तुस्थिती बरोबर आहे का?
एस्टिमेट आहे, ते पंचवीस कोटीचं आहे. बरोबर आहे. त्यातलं पंचवीस कोटी रुपये बरोबर आहे सर.
एक मिनिट, ही वस्तुस्थिती बरोबर आहे का नाही? आता त्या कधी कधीपासून आपण कधीपासून हे हा विषय पेंडिंग आहे, त्यामुळं तो टनेल पडण्याची शक्यता आहे, कधीपासून सुरू आहे?
ते साधारण सर दोन ते तीन वर्षापासून चालू आहे.
बरोबर ना?
हो.
दोन तीन वर्ष तुम्ही टनेल पडण्याची वाट पाहत होता तुम्ही,
नाही, जिओलॉजिस्टकडनं सर अनालिसिस करून घेतलं.
पण त्याला किती वर्ष अनालिसिस करायला? पूर्वी टनेल करताना आपण तो रॉक स्टडी केलाच आहे ना.
हो सर.
आपण विदाउट स्टडी जर रॉक आपण काही टनेल काढलेलं नाही, तर त्याच्यात मग काय त्या जॉग्रफी त्या जिओलॉजिकल सर्वेमध्ये काय फरक पडला असा की तो त्या तिथं काय आता भूकंप आहे, तिथे व्हॉल्कॅनो होणार आहे, त्याला काय काय जिओलॉजिकल तुम्ही सांगता, तुम्ही सर्वे करा म्हणून.
तयार झाले ना.
त्या टनल जर टनेल जर पडायला झाला होता तर आपण why did you take initiative repair it? काय घेतलं तुम्ही?
ते आता लातूर सिटीला पाठवले असं
आपण म्हैसाळ टांबोचा आम्ही चर्चा करतो, तिथं इतके पाईपलाईन एवढं किलोमीटर मूळ मुद्दा आज जे पाणी दिलं तर ते उपयोग आहे ते पण माहिती आहे
हा साठ टक्के बंद होईल परत पाणी.
पण ते काम पूर्ण व्हायला किती वेळ लागणार परत टेंडर काढल्यावर?
हा
सर, आता रोटेशन कंटिन्युअस चालू असतं टनेल
नाही नाही, तेच म्हणूनच विचारतोय परत.
आणि त्याला नाही का दुसरं काम असतं
साधारण सर ब्रेक घेऊन दोन वर्ष लागतात. म्हणजे एक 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 दोन दोन महिन्याचा गॅप घ्यायला लागेल पाणी आणि मग तो काम.
ते आवर्तनापुरतं बंद ठेवायचं, बाकी चालू करता येईल.
म्हणजे तुमचं म्हणणं की दोन वर्ष लागतील त्याला.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.